नमस्कार, टुडे समाचार न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागात काय करते आणि शहरात काय करते तुम्हाला सतत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचं काम करत आहे. मी आज वाशी तालुक्यातल्या बोरी या धाराशिव जिल्ह्यातलं गाव आहे, या गावामध्ये पोहोचलेलो आहे मी. आणि नुकतीच आता जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन लागलेलं आहे आणि चौकडच वातावरण तापलेलं आहे. तसंच अं, इथं आपल्यासोबत काही महिला आहेत इथल्या बोरी गावातमधल्या, त्या आपण त्या महिलांशी जाऊन विचारणार आहेत की त्यांच्या अडचणी काय आहेत, त्यांचे प्रश्न काय आहेत का, ते आपण थेट त्या महिलांशी जाऊन विचारणार आहे. तर अं, काय नाव तुमचं?
मी ज्योती शिंदे.
काय सांगताल, आता जिल्हा परिषदेचं इलेक्शन लागले, तुमच्या गावामध्ये काय कामं अशी आहेत का जी कामं व्हायला पाहिजे आणि आता ती कामं झालेली नाहीत, त्यांची मागडली जे उमेदवार होते तुमच्या गटामध्ये त्यांनी आता पुस्तक काय काय काम केले?
अ, आतापर्यंत त्यांनी फक्त अ, पद भोगले, पण माझा दादा अ, माननीय माजी मंत्री अ, तानाजीराव सावंत यांच्या नेतृत्वाखाली अ, तेरखेडा गटातून जे उभे राहिलेले विकी चव्हाण दादा, हे माझा खरोखरच दादा आहे. तर त्यांनी आज उमेदवारी मिळायच्या अगोदर गावाच्या विकासाचा विचार केला आणि त्यांनी जो दीपोळीमध्ये अंधारात गाव होतं बोरी हे गाव, त्या गावामध्ये त्यांनी आकाशकंदील न लावता जागोजाग कॉर्नर कॉर्नरला लाईट लावून आम्हाला उजेडात केलेले. एवढंच नाही तर त्यांचे पुढचे पण आश्वासन द्यायच्या अगोदर ते कामाच्या काम हातात घेत घेतल्या जाते आणि काम करून दाखवतात. आणि गोरगरिबाच्या ज- जनतेचा वाली म्हणजे एकमेव माझा आज दादाच आहे आणि दादा म्हणजे दादा ते नावातच दादा आहे. हे फ- बाकीचे जे आजपर्यंत आम्ही ज्यांना निवडून दिलेलं आहे त्या लोकांनी फक्त बोलायचं एक आणि करायचं एक, त्यांनी करून पण दाखवलेलं नाही. पण माझ्या दादाला जनतेच्या पायामध्ये जरी काटा टोचला तर त्या दादाला तिथं तेरखेड्यामध्ये त्यांच्या डोळ्याला पाणी येते. तर अशा उमेदवाराला आम्ही भरभरून विजय करणार आहेत आणि क- करणारच आहे जनता.
बरं. कशामुळे त्यांना विजय करणार आहेत तुम्ही?
कारण आज आमची अ, गोरगरिबाचा वाली आम्हाला फक्त एकमेव दादामध्ये दिसते.
बरं. दादांनी इकडे काय कामं केलेली आहेत का?
आतापर्यंत तर मी म्हणाले ना, आज आम्ही अंधारात होतो, पण जागोजाग त्यांनी लाईट फोकस लावून, दिवेच नाही आकाशकंदीलच नाही, तर जागोजाग आम्हाला जागोजाग आम्हाला आज अ, अंधारातून उजेडात आणले. हेच नाही, आता आमचे विद्यार्थी, आमच्या गावातले छोटे बालबच्चे शाळेमध्ये जात असताना खड्डे हे न- जुन्या नेत्यांना दिसले नाही, पण आमचा दादा उभं राहायच्या अगोदर त्यांच्या न- गावामध्ये गावामध्ये अ, म्हणजे पाऊल टाकताच त्यांच्या लक्षात आलं की इथं लेकरं माझे छोटे छोटे लेकरं पडतील, ते मुरुम टाकण्याचा आजच त्यांनी हाती निर्णय घेतलेला आहे. एवढंच नाही, अ, माझा संप्रदाय संप्रदायामध्ये आज बो- बोरी गावामध्ये मंदिर आहे, त्या मंदिराला आजपर्यंत कलश नाही, आजपर्यंत एकही नेता येऊन गेलेला नाही का, पण माझ्या दादाला उभं राहायच्या अगोदर त्यांनी निर्णय घेतलेला आहे.
बरं.
अं, ये इकडे अलीकडे, ये इकडे अलीकडे. काय नाव तुमचं?
माझं नाव दिव्या प्रशांत चव्हाण.
बरं. काय सांगतात आता जिल्हा परिषदेचे इलेक्शन लागले, हे तर म्हणतात की दादांनी इकडं अं, कामं केलेले भरपूर आहेत आणि लाईट पण बसवलेले आहेत असं म्हणून सांगत होते आपल्याला, हे खरं आहे का?
हो, ती खरं आहे. दादांनी लाईट वगैरे सगळे बसून दिलेत आणि मंदिराचं काम थोड्याच दिवसात चालू पण करणार आहेत आणि नाली वगैरे ते सगळे स- अं, स्वच्छ वगैरे करून दिलेले आहेत त्यांनी आणि श- खड्डे वगैरे आहेत ना ते मुरुम टाकून बुजून दिलेले आहेत.
बरं. आता इकडे तुमच्या इकडे कोण कोणते उमेदवार उभारले?
आमच्या इकडं म्हणजे अं, भाजपसाठी उभारलेत गावातले अं, पाटील वगैरे असे, पण आम्ही विकीदादालाच मतदान करणार आहे.
का बरं?
त्यांनी सगळं गावाच्या विकासासाठी विचार केलेला आहे ना, त्याच्यामुळे आम्ही त्यांनाच निवडून देणार.
बरं. काय नाव तुमचं?
अर्चना बालाजी पोळ.
बरं. काय सांगताल आता जिल्हा परिषदेचे इलेक्शन लागले आणि अं, तुमच्या गटामध्ये कोण उभारले?
आमच्या का
हम्म.
विकी दादा चव्हाण आणि आम्ही त्यांनाच निवडून देणार आहे. ती म्हणजे कष्टाचा माणूस आहे आणि मयाळू माणूस आहे आणि त्यांनी लय गावासाठी केलेलं आहे आणि महिलासाठी पण आतापर्यंत लय केलेलं आहे. हा, ती मतदानासाठी नाही पण माणुसकीसाठी उभा राहिलेला आहे मुलगा आहे. गावगाव जाऊ त्यांनी इतका विकास केलेला आहे, सांगायला सुद्धा कमी पडते आम्हाला.
बरं.
देणार ती माणूस आहे ना आमचा हक्काचा, त्यांना सगळ्या गावगाव जाऊन केले ना, सगळं गावाची दुरुस्ती केलेली आहे, का लोकांचे काम केलेले आहे ते.
का बरं निवडून द्या? बरं.
हा,
मला तर असं ऐकण्यात आलं की ती दादा इकडे येतच नाही तुमच्याकडे ह्या गावाला, खरं आहे का?
येते, आठवड्यालाच येते ना दादा इथं. हा, सगळ्या गावगाव मग
येते का पण? हं. नाही, मला असं ऐकण्यात आलं की ती येतच नाही तिकडे.
नाही येतात.
येतेच ना?
एक फोन आला तरी आमचा दादा कुठल्या बी गावगाव जायला तयार आहे. हा.
बघा, आपण या बोरी गावामध्ये आलेलो आहोत इथं आणि इथं काय अजून आपल्यासोबत नागरिक आहेत त्या गावातले, त्या नागरिकापाशी आपण जाणार आहे, त्यांच्या काय समस्या आहेत, त्यांच्या काय अडचणी आहेत, ते आपण थेट जाणार आहेत. चला तिकडे जाऊया. बघा, मी तुम्हाला ह्याच्या अगोदर तिकडल्या महिलांची प्रतिक्रिया दा- दाखवलेली आहे. त्या महिलांची प्रतिक्रिया काय आहे ते आपण थेट त्यांच्याशी जाणून घेतलेली आहे. आपण या गावातल्याच ह्या महिला आहेत, या आपल्या ह्या बोरी गावामध्ये आहे, वाशी तालुक्यातलं गाव आहे. इथले काय महिला आहेत आपल्यासोबत, आजी पण आहेत तिकडं, इकडे अजून काही जेंट्स पण आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहेत.
माझे
काय नाव तुमचं?
अं, संगीता लोह भारती, अं, खानापूर माजी सरपंच.
आता काय सांगता, जिल्हा परिषदचं इलेक्शन लागले, तुमच्या गावामध्ये काय कामं आहेत का जसे की रखडलेले?
काम आहेत की काही झालं तर काय आहेत कामं. आणि इके दादा चव्हाण यांनी फोकस काय बसविलं तर आणि फोकस पण बसून आता या रस्त्याचं पण काम करायचंय, त्यांच्याकडे मागणी केली, करतो म्हणलं तर. आणि परत मंदिराचं इट्टा टोकमाचं मंदिर ती लिकेज झालेलं आहे, त्याचे पण दुरुस्ती करतो म्हणलेत. आणि जिल्हा परिषद शाळा तिथं एक अं, असं अं, मुलांना वागायला येत नाही, काय करता येत नाही, तिथे एक खड्डा आहे, तिथं पण ती दुरुस्ती करून देतो म्हणले तर.
बर. आता त्यांनीच का बरं त्यांच्यावर अं, दुसरे पण उमेदवार आहेत की?
काय म्हणलं तुम्ही?
दुसरे पण उमेदवार आहेत की इकडे तुमच्याकडे?
उमेदवार आमच्याकडे आले नाही. मी खानापूर सरपंच आहे तीन गावची, एक पण उमेदवार माझ्याकडे आलेला नाही. आणि सुमन शिवाजी सुरवसे.
काय नाव तुमचं? काय सांगताल आता जिल्हा परिषद इलेक्शन लागले, तुमच्या गावामध्ये कोणते कामं रखडलेले आहे? पाणी, लाईट, तुम्हाला सगळे आवश्यक जी वस्तू लागतात ती वस्तू तुम्हाला आहेत का गावामध्ये तुमच्या?
नाही तर पण विकीदादा चव्हाण म्हणजे करतो. हा, फोकशी त्यांनी बसवलेत आणि बरेच कामं केले सावंत साहेबाच्या नावाखाली, बरेच कामं बी केलेत त्यांनी. अं, गरिबाला साथ दिली, लाडक्या बहिणीचे पैशांचं तटविलं नाही काहीच. परत बचत गटाचं बट बचत गटांना बी भरपूर अं, त्यांनी सहकार्य केलंय.
बरं, आता काय वाटतं तुम्हाला तुमच्याकडे कोणता उमेदवार निवडून आल्यावर तुमच्या गावातल्या समस्या हल होतील, म्हणजे की समस्या तुमच्या गावातले जी आहे ती सॉल्व्ह होतील, असं कोणता उमेदवार आहे वाटतं?
अं, विकी चव्हाण उमेदवार यावा असं आम्हालाही वाटतंय, का तर त्यांच्याशिवाय कुणीही ही करू शकणार नाही.
का बरं वाटतंय तसं?
तसं का तर सावंत साहेबांनी केलेलं आहे, त्यांच्या खाली आहेत, त्याच्यामुळे ती करूच शकणार ही शंभर टक्के आम्हाला गॅरंटी आहे.
काय नाव आजी तुमचं?
सुशीला शिंदे.
थोडा हात थोडा, हा थोडा थोडा. काय काय सांगता आता जिल्हा परिषद इलेक्शन लागले, तुमच्या गावामध्ये काय काय काम आहेत का?
हा हा नाही काय अं, चांगलं केलंय बघा आणि आता बी त्यांनाच निवडून द्यायचं पा. आणि महिला जी बाहेर निघत नव्हत्या, सासरवसनी होत्या, त्या पण अं, साहेबानं चांगली सोय केली. महिला बाहेर निघायला लागल्या आणि अं, हा हे केलं, लाडक्या बहिणीचं पगारी चालू केल्या आणि म्हातारीला पगार मला नाही, मला पगार चालू करावी लागेल, एवढीच माझी विनंती आहे. हा, दुसरी काय.
काय नाव तुमचं?
माझं नाव शुभम संदीपन लोंढे.
काय सांगता आता जिल्हा परिषद इलेक्शन लागले?
काय नाही, मी एवढंच म्हणेन की विकेदादांना आपल्याला सर्वांनी सर्वांनी मतदान करून विजयी करायचं आहे. आणि विकेदादांचं व्यक्तिमत्व जर बघायला गेलं तर खूप छान आहे. विकेदादा म्हणजे गोरगरिबांच्या हाकेला धावून येणारे व्यक्तिमत्व आहे. ब बरंच काय आमच्या गावामध्ये विकेदादांनी केलंय की हॅलोजन असतील किंवा गावामध्ये फोकस, नालींचं काम वगैरे सर्व विकेदादा बोलले की आम्ही करून देतोय. विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर जे आहे त्याचं पण काम विकेदादा बोलले की आम्ही शब्द दिला आहे तुम्हाला की ते आम्ही तुम्हाला पूर्ण करून देतोय. आणि हे जे आहे रोडचं काम, रोडची साफसफाई किंवा हे ते पूर्ण विकेदादांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुम्हाला आम्ही शंभर टक्के करून देतो.
बरं, असं काय वाटतंय तुम्हाला की त्यांनी तुम्ही त्यांच्यात म्हणजे दुसरे पण उमेदवार आहेत की तुमच्याकडे?
नाही म्हणजे विकेदादा म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तरुण तरुण उमेदवार तरुण उमेदवाराला पण संधी द्यायलाच पाहिजे ना, असं आमचं म्हणणं आहे की तर त्यामुळे आम्ही विकेदादांना शंभर टक्के बहुमताने विजय करणार.
बरं. बघा, आपण या बोरी गावामध्ये आलेलो होतो. इथं वाशी तालुक्यातले एक गाव आहे धाराशिव जिल्ह्यातलं. आपण इथं आलो होतो. इथलं मी तुम्हाला प- महिलांच्या प्रतिक्रिया दाखवलेल्या आहे. तसंच आपल्यासोबत एक भया होते, त्यांनी पण आपल्याला सांगितलेलं आहे. मग मी तुम्हाला पूर्ण विषय दाखवलेला आहे, पूर्ण विषय म्हणजे ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. कसा वाटला विषय नक्कीच कळवा. नाही काय वेगळे विषय तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी अल्ताफ हुकमत मुलानी, वा बोरीत, अं, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.